आज आपण तोंडल्याची भाजी करूया सोप्या आणि साध्या पद्धतीने. साहित्य एकदम एवढंच लागणार आहे. कांदा, कोथिंबीर, तिखट मीठ, थोडंसं वाटलं तर साखर घालायची. आता तेल मी दोन चमचे ठेवलेले टाकलेले ह्याच्यात तेला कढईत. आता मी मोहरी टाकते. नेहमीप्रमाणेच आपण फोडणी घालून घ्यायचे. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. फोडणी तडतडायला लागलेली आहे. कांदे त्यात एक कांदा चिरलेला आहे, तुम्ही आता परतून घेते. कांदा चांगला तांबूस झालेला आहे, थोडा परतून घेतलेला आहे. आता गॅस कमी करते थोडा मी. त्याच्यामध्ये तोंडली जी बारीक चिरलेली आहे, धुवून पुसून मग ती बारीक चिरलेली आहेत गोल गोल. उभी चिरली तरी चालतात, पण ती शिजायला मग वेळ लागतो, म्हणून मी ही बारीक अशी गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्या तोंडली भात करताना कसा भात आपण कुकरमध्येच लावतो किंवा भरपूर पाण्यामध्ये शिजवतो ते, त्यामुळे ते एकात एक शिजून जातं सगळं. पण हे आपण सेपरेट शिजवणार आहे. आता हे मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तांबडं तिखट घालून घेते. गॅस लहानच आहे बरं का. तांबडं तिखट घालून घ्यायचं चवीप्रमाणे. थोडा गोडा मसाला घालून घ्यायचा आहे त्याच्यात. त्याच्यानंतर सगळी ही कोथिंबीर घेतलेली आहे ती घ्यायची घालून आणि चवीपुरतं मीठ. आता मी हे हलवून याच्यावर थोडासा पाण्याचा हपका घाल मारणार आहे. पाणी भरपूर टाकायचं नाही आहे, कारण आता आपण पातळ चकत्या केलेल्या आहेत त्या बरोबर शिजतात. थोडंसं पाणी घ्यायचं, म्हणजे किती आपल्या उंजळीत मावेल असंच, हे बघा एवढंसंच पाणी याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. शिजले का बघूया. आपल्याला जर तोंड आलं असलं की नाही, तोंडाच्या आत जिभेला गा आपल्या गाला गालाला ज्या फोड येतात त्याला तोंड आलं म्हणतात. त्याला ही कच्ची तोंडली खायची, म्हणजे तोंड त्याने निघून जातं, फोड आलेले सगळे आतल्या जिरून जातात. आता मी शिजलंय का बघते हे. इकडे हां, हे शिजलेलं आहे आणि जिरलं हे होते बघा, चिरलं जाते, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. हे बघा, आता मी गॅस घालवते. हे ह्या पद्धतीने तोंडलीची भाजी केली ना की चांगली लागते ती आणि शिजते पण लवकर. खा आणि मस्त राहा.